Welcome to ARB Educational channel. आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगते. एके दिवशी एका शेतकऱ्याचा घोडा शेतातल्या कोरड्या विहिरीत पडला. जखमी झाल्यामुळे तो मोठ्याने ओरडत होता. लोक जमा झाले. शेतकरी धावत आला. त्याने बराच विचार केला, फार प्रयत्न केले. त्या घोड्याला त्या विहिरीतून बाहेर काढण्याचे प्रयत्न केले, पण काही करता त्याला बाहेर काढणे जमत नव्हते. दिवस मावळायला आला होता. शेतकरीही आता थकला होता आणि कंटाळला देखील होता. त्याने विचार केला, आता हा घोडा तर तसाही म्हातारा झाला आहे, असाही निरुपयोगी आहे आणि ती विहीरही कोरडीच आहे. त्याला बाहेर काढण्यापेक्षा त्याला बुजून टाकून द्यावे. विहिरीत माती लोटावी, घोड्याचा प्रश्नही सुटेल आणि शेतातील ही विहीरही बुजली जाईल. मग काय, जमलेल्या लोकांकडून त्याने मदत मागितली आणि सगळे कामाला लागले. कुदळ फावड्यांनी माती टाकायला सुरुवात झाली. मध्ये पडलेल्या त्या जखमी घोड्याला काही कळेनासे झाले. विहिरीत पडल्याने शरीराला झालेल्या जखमांची वेदना आणि त्यात भर म्हणजे आयुष्यभर ज्या मालकाची चाकरी केली, ज्याची ओझी वाहिली आणि आज तोच मालक जीवावर उठला आहे. तो घोडा दुःखाने अजून मोठ्याने ओरडू लागला. वरून माती पडतच होती. काही वेळाने घोड्याचा ओरडण्याचा आवाज थांबला. सगळ्यांना वाटले घोडा मेला असावा बहुतेक. शेतकऱ्याने सहज विहिरीत डोकावून पाहिले तर तो पाहतच राहिला. अंगावरची माती झटकत घोडा उभा राहिला होता. लोकांनी अजून पटापट माती टाकणे सुरू केले. परत पाहिले तर घोडा त्याचे तोच मग्न होता. तो वरून माती पडली की झटकायचा आणि त्या पडलेल्या मातीच्या थरावर उभा राहायचा. असं करता करता कोरडी विहीर बरीच भरली आणि कठडाजवळ येताच तो घोडा तो कठडा ओलांडून बाहेर आला. आयुष्यात वेगळं तरी काय होतं? आपण खड्ड्यात पडलो तर आपणास काढायला कोणीतरी एकच येते, पण आपल्यासाठी खड्डे खणणारे आणि खड्ड्यात पडल्यावर माती लोटणारे, आपल्याला गाडण्याचा प्रयत्न करणारे बरेच भेटतात. म्हणून स्वतःवर नेहमी विश्वास ठेवा. आपले डोके नेहमी शांत ठेवा. समस्या कितीही मोठी असो, शांत मनाने ती हाताळा. खड्ड्यात पडलो आणि कोणी पाडलं ह्याबद्दल दुःख करण्यापेक्षा त्यातून बाहेर कसे पडायचे हा विचार करा. झटका ती माती आणि त्या मातीची एक एक पायरी करत हळूहळू यश प्राप्तीकरता वर या. मस्त रहा, आनंदी जगा, हेच जीवनाचे सार आहे. कथा आवडल्यास चॅनलला आवर्जून subscribe करा. धन्यवाद.